नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागांमध्ये आता पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच सध्या वातावरणात मोठा बदल देखील झालेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आता राज्यात आजपासून पुढील किती दिवस पाऊस होणार आहे आणि यानंतर पावसाची उघड कधी होणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर चार जुलै ते सात जुलैच्या दरम्यान राज्यात दररोज बहुतांश भागांमध्ये पाऊस होणार आहे. पावसाचा जोर हा वाढणार आहे. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर हा काही प्रमाणात कमी झालेला पाहायला मिळणार आहे. तर आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत चार जुलै ते सात जुलै दरम्यान नेम नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या भागांमध्ये पाऊस होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, चार जुलैचा जर अंदाज पाहिला असता तर या ठिकाणी आपण पाहू शकता चार जुलै रोजी संपूर्ण मराठवाडा आणि कोकण पट्ट्यामध्ये त्यासोबतच विदर्भात देखील मोठा अतिमुसळधार पाऊस हा आपल्याला चार जुलै रोजी पाहायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रातील काही भागात हलका ते मध्यम पाऊस राहील आणि काही भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस हा झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, खानदेशच्या परिसरामध्ये देखील चार तारखेला मुसळधार पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. तसेच पाच तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणपट्टा या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस हा या दरम्यान होणार आहे. तर मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण असं हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाच जुलै रोजी झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच सहा जुलैचा जर अंदाज पाहिला असता सहा तारखेला देखील राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या परिसरात मोठा जोरदार पाऊस राहील. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर दहा जुलैपर्यंत राज्यात आता दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्यामुळे कुठेही पावसाची उघड असणार नाही. सर्वत्र पाऊस आपल्याला भाग बदलत हा कुठे हलका ते कुठे मध्यम तर कुठे जोरदार पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.